महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखड्याअंतर्गत सरस्वती टॉकीजजवळ मल्टी लेव्हल पार्किंगचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी केली. अग्निशमन सुविधा उपलब्ध करून एक महिन्यात पार्किंग सुरू करावं, अशी सूचना प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी शहर अभियंत्यांना दिली. रंकाळा टॉवर जवळील एका इमारतीमधील महापालिकेच्या ताब्यात असलेलं पार्किंग येत्या आठवड्याभरात सुरू करावं, अशी सूचनाही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली.
श्री महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखड्याअंतर्गत सरस्वती टॉकीजजवळ मल्टीलेव्हल चारचाकी, दुचाकी वाहन पार्किंग आणि भाविकांना राहण्याची व्यवस्था करण्यात येते. हे काम अंतिम टप्प्यात आलं असून प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी गुरुवारी पाहणी केली. अग्निशमन सुविधा लवकरात लवकर बसवून येत्या एक महिन्यात पार्किंग सुरू करावं, अशा सूचना प्रशासकांनी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना दिल्या. त्यानंतर प्रशासकांनी रंकाळा टॉवरजवळील एका मोठ्या इमारतीमध्ये सर्वसमावेशक आरक्षणाच्या माध्यमातून महापालिकेच्या ताब्यात आलेल्या पार्किंगच्या जागेची पाहणी केली. या ठिकाणची लाईट व्यवस्था आणि वाहनं आत येणाऱ्या प्रवेशद्वाराजवळ जाळी बसवावी, तसंच त्वरित स्वच्छता करून येत्या 8 दिवसात हे पार्किंग सुरू करावं, अशा सूचना इस्टेट ऑफिसर आणि मुख्य आरोग्य निरीक्षकांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता सुरेश पाटील, महादेव फुलारी उपस्थित होते.